पावसाच्या पाण्यामंदी खेळतो जसा मासा, तशीच आमची बायको अर्पिता खेळते चिखलामंदी. जणू काय वाटत तिला खेळतो मासा पाण्यामंदी जसा. अर्पिता पाण्यामंदी आणि चिखलामंदी उड्या मारिती अशी जसा जणू काय ससा. टुन्नुक टुन्नुक उड्या हाणती अर्पिता सशावानी. तिला काय वाटतं आपण जणू काय लहानस बाळ आहे. ते बाळ आता का नाराज झालं सांग अर्पिता गो तू.
मी म्हणजे तुमच्याबद्दल सगळं चांगलं चांगलं सांगते.
हं.
असं बघा मित्रांनो, तसं बघा मित्रांनो, आणि तुम्ही म्हणजे मला बारकं बाळ म्हणला की छान म्हणला मला बारकं बाळ.
मग काय तर बारकं बाळ चिखलात खेळतं एवढंच बोललो मी. जेवढं कौतिक करावं तेवढं थोडंच असतं मित्रांनो बायकोचं. भले चांगलं करा नाही तर वाईट करा, पण बायकोचं कौतिक करा काहीतरी थोडंफार.